नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती सोनपेठ आवक दोन क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. मुखेड आवक तेरा क्विंटल कमीत कमी चार हजार सहाशे पन्नास, सरसंद्राई चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. निलंगा आवक एकशे पन्नास क्विंटल कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्राई चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. अहमदपूर आवक चौदाशे ऐंशी क्विंटल कमीत कमी बत्तीसशे, सरसंद्राई चार हजार चारशे सत्तर. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे आठ रुपये क्विंटल. गंगाखेड आवक सत्तावीस क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्राई चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. जिंतूर आवक एकशे पंच्याण्णव क्विंटल कमीत कमी चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक अठ्ठावीसशे दहा क्विंटल कमीत कमी अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ आवक सातशे त्र्याऐंशी क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे पंचावन्न, सरसंतरा चार हजार तीनशे सत्तावन्न, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. अकोला आवक नऊ हजार एकशे अकरा क्विंटल कमीत कमी चार हजार शंभर, सरसंतरा चार हजार तीनशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. धर्माबाद आवक बाराशे चाळीस क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे दहा, सरसंतरा चार हजार पाचशे पंचवीस, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक सत्तावन्न क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे, सरसंतरा चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक चौदा हजार एकशे चोवीस क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे चौऱ्याऐंशी, सरसंतरा चार हजार पाचशे नव्वद, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे एकसष्ट रुपये क्विंटल. अमरावती आवक अठराशे सत्तावीस क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे दोन रुपये क्विंटल. सोलापूर आवक एकशे पंचवीस क्विंटल कमीत कमी चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.